नमस्कार मित्रांनो, मी अनवर मोहिते. आज मी माझं स्वतःचं मत मांडणार आहे. तुम्ही पण आपलं मत कमेंटमध्ये मांडा, कारण की देशामध्ये आलेली तानाशाही, रोज रोज होणारी बेरोजगारी, त्यावरती शेतकऱ्यांचं होणारं कर्जमाफी, हे अनेक प्रकारचे मुद्दे आहेत. गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल, ग्रामीण भागांमध्ये मिळणाऱ्या सुविधा आहेत, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्यापासून लोकांना किती प्रकारे सामोरे जावं लागतं. म्हणूनच मोदी सरकारला का निवडून द्यावं, कोणाचे अच्छे दिन आले, यावरती मी माझं आज मत मांडणार आहे. तर तुम्हाला जर माझं मत आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. तर पहिला मुद्दा आहे अच्छे दिन आने वाले है. तर अच्छे दिन आने वाले है तर कोणासाठी, कशासाठी आणि का? जर narendra modi यांनी सांगितलं होतं की अच्छे दिन आने वाले है, 2 करोड लोकांना रोजगार देणार, 2 करोड रोजगार देणार, ते झालं. त्यानंतर 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार, ती सुद्धा योजना काय झाली? अशा प्रकारचे अनेक वादे narendra modi यांनी केले होते, पण ते वादे कुठंच पूर्ण करताना भेटले नाही. तर पण खरोखरच लोकांना ज्याची गरज होती, ज्या मुद्द्यांची गरज होती त्यावरती त्यांनी दुर्लक्ष केलं आहे. तर दुर्लक्ष म्हणजेच काय, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्वात उज्ज्वला गॅस योजना जी आहे, उज्ज्वला योजना, त्या योजनेतून ग्रामीण भागातील लोकांना गॅस भेटले. पण ती योजना जर आता ग्रामीण भागात जर तुम्ही गेलात, त्या योजना जर पाहिलात तर ती योजना आज ग्रामीण भागातल्या लोकांना त्या योजनेमुळे त्यांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. म्हणजेच काय झालं आहे याचं थोडक्यात उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला मी. ज्या उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागांमध्ये गॅस भेटले, तर गॅस भेटला म्हणून ग्रामीण भागामध्ये ज्यांना रॉकेल भेटत होतं त्यांचं रॉकेल बंद झालं आणि रॉकेल बंद झाल्यामुळे त्यांना ज्या पावसामुळे ज्या सुविधा असतात, जी इलेक्ट्रिसिटी असते ती इलेक्ट्रिसिटी पावसामुळे 4-4, 5-5 किंवा आठवडाभर, कधीकधी महिनाभरसुद्धा त्यांना लाईट भेटत नाही. मग त्यांना अंधारात राहावं लागतं आणि ग्रामीण भागातलं जीवन म्हणजे जंगलात असतं, वनात असतं. आपण अनेकांनी पाहिलं असेल, काही लोक आपल्या ग्रामीण भागातले व्लॉग किंवा व्हिडिओ शूटिंग करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. पण अशा प्रकारचे व्हिडिओ आपण जेव्हा पाहतो तेव्हा ग्रामीण भागांमध्ये अनेक प्रकारचे जंगली प्राणी असतात, त्यांच्यापासून संरक्षण व्हावं यासाठी त्यांना उजेडाची गरज असते किंवा आपल्यावर येणारा जे संकट आहे त्यावर मात करण्यासाठी काहीतरी त्यांच्याकडे साधन असावं लागतं. म्हणजेच ते अंधारात राहत असतात, तर ग्रामीण भागामध्ये पाऊस जोरात होत असतो आणि त्यामुळे झाडं तुटतात आणि वायर ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या गळून खाली पडतात, म्हणजेच त्यातसुद्धा तुटतात आणि इलेक्ट्रिसिटी लाईट ही खंडित होते. तर त्यांना या योजनेच्या माध्यमातून रॉकेल बंद केलं, म्हणजे उज्ज्वला योजना गॅस भेटला, त्या गॅसमधून त्यांना जो भेटणारा जो रॉकेल होतं ते बंद केलं. मग ग्रामीण भागात जेव्हा लाईट जाते तेव्हा करणार काय, उजेड कसा निर्माण करणार, तर त्यासाठी रॉकेलची खूप गरज आहे. तर सरकारने गॅस दिला ते ठीक आहे, चांगली योजना आहे, परंतु त्याचबरोबर रॉकेल बंद करायला नाही पाहिजे होतं. आज ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गरिबाची ज्यांची लाईट जाते त्यांना जर विचारलं तर खरोखरच त्यांचा संताप असतो, कारण त्यांना रॉकेल भेटत नाही. तर हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे रोजगार.
ज्या पद्धतीनं राज्यामध्ये प्रत्येक गव्हर्नमेंटमध्ये असू दे प्रायव्हेटमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टम लागू केली आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टम लागू केल्यानं कॉन्ट्रॅक्टदार ज्या पद्धतीने त्याला वाटेल त्या पद्धतीनं लोकांना कामावर घेणार, लोकांना कामावर काढून टाकलं जाणार. काही ठिकाणी बोनस भेटतो तर काही ठिकाणी भेटत नाही. तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. तर कॉन्ट्रॅक्ट सिस्टम या ज्या पद्धतीनं लागू केलं आहे, स्किल इंडिया हा सर्वात मोठा खरोखरच तरुणांवर होणारा अन्याय आहे. कारण 6 ते 7 महिने काम आणि 5 महिने घरी थांब अशा प्रकारची ही म्हण झाले. जर ITIचा विचार केला तर ITIच्या मुलांना 6 महिने कामावर घेतलं जातं, 7 महिने कामावर घेतलं जातं, 5 महिने घरी बसवलं जातं. अशा प्रकारची ही स्किल इंडिया औद्योगिक क्षेत्रातील तरुणांची ही गत झाले. जे चांगल्या पदवीधर आहेत त्यांनासुद्धा आता रोजगार नाही. तर याविषयी काही बोलायला तयार नाही. हे फक्त धर्माचं राजकारण करणार, पुन्हा निवडून येणार, परत धर्माधर्मात वाद लावणार. अशा प्रकारचं राजकारण करण्यापेक्षा तरुणांना व्यवस्थित रोजगार द्या, रोजगारावर बोला. आज महाराष्ट्राचा जर विचार करायचा म्हटलं म्हणजे महाराष्ट्रातील काही उद्योगधंदे आज गुजरातला गेलेत. डायमंड मार्केटसारखे डायमंड मार्केट ते सुद्धा, रिझर्व्ह बँकेचं केंद्र जे मुंबईमध्ये होतं ते सुद्धा, अशा प्रकारचे अनेक उद्योग असू दे, सरकारी ज्या यंत्रणा मुंबईत होत्या त्यासुद्धा गुजरातला नेण्याचा कार्यक्रम इथे पार पाडला जातोय. तर भविष्यात आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांना काय भेटणार असा प्रश्न अनेकांना उपस्थित केला. तर प्रश्न विचारणारवरून देशद्रोही आहेत किंवा यांना भाजपला विरोधच करायचा आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं. परंतु आपण ज्या पद्धतीने विरोध करतो ते आपल्या फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी नसतं, मराठी माणसाच्या फायद्यासाठी आहे. कारण प्रत्येकाला रोजगार भेटणं हे आपलं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रातले तरुण तरुणी शिकलेले असताना सुद्धा त्यांना रोजगार नाही आहे. मग याचं सर्व श्रेय कोणाला? या सरकारलाच आहे. सरकारने त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि सरकारने रोजगारसुद्धा देणं गरजेचं आहे. कारण तुम्ही धर्माधर्माच्या राजकारणाचं राजकारण करून तुम्ही भावनिक करता, मग लोकांचा त्याकडे कल जातो. पण जे खरोखरच मुद्दे आहेत, जे खरोखरच आपल्याला आवश्यक गरजा आहेत त्या बाजूला राहतात. तिसरा म्हणजे ज्या शिक्षणाच्या ज्या व्यवस्था आहेत, आज जर शिक्षणाची जर व्यवस्था पाहिली गेली तर काही शाळांमध्ये मुलांना शिक्षण देण्यासाठी ॲडमिशन घ्यावं लागतं, पण तिथं पालकांचा इंटरव्ह्यू घेतला जातो. म्हणजे पालकांना प्रथम जर इंग्लिश मीडियममध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला टाकायचं असेल, तुम्ही कुवत असेल इंग्लिशमध्ये शिकवण्याची, प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवण्याची, तर प्रथम तुमचा इंटरव्ह्यू तिथं घेतला जातो. काय घेतला जातो? तुम्हाला इंग्लिश येतं का? प्रथम तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो, नंतर मुलाला ॲडमिशन दिलं जातं. मग आई वडिलांना शिकायचं आहे शाळेमध्ये की आपल्या मुलांना शिकायचं, हा प्रश्न निर्माण आहे. अशा संस्थांवर, अशा शाळांवर कारवाई केली जात नाही. काही ठिकाणी डोनेशन भरावं लागतं. ज्या पद्धतीनं डोनेशन भरलं जातं तर एखादा सामान्य माणूस जो कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करतो, जो कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतो, 10-12 हजार रुपये काम करतो, तो खरोखर 10-10 हजार रुपये, 20-20 हजार रुपये, 30-30 हजार रुपये डोनेशन भरू शकतो का?
तुमच्या आमच्यासारखा जर सामान्य माणूस गेला तर अशा प्रकारचं डोनेशन भरू शकत नाही. तर त्यासाठी त्यांना शिक्षण फ्री करावं किंवा मोफत करावं. खरोखरच देशामध्ये शिक्षण मोफत असणं गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीने शिक्षण जोपर्यंत व्यक्तीला शिक्षण भेटत नाही, जोपर्यंत त्याला आपल्यावर होणाऱ्या आपल्या अन्यायाची जाणीव होत नाही, तोपर्यंत तो काहीही आपल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवू शकत नाही. म्हणून शिक्षण हे मोफत असणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे शिक्षण मोफत देणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं प्रायव्हेट शाळांमध्ये मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्या पद्धतीनं पालकांच्या इंटरव्ह्यू घेतल्या जातात आणि तिथं पालक जर त्या इंटरव्ह्यूमध्ये फेल झाले तर मुलांना ॲडमिशन दिलं जात नाही. अशा प्रकारच्या अनेक शाळा आहेत, तर अशा शाळांवर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. चौथा मुद्दा आरोग्याविषयी. आरोग्य म्हणजे आरोग्यामध्ये खूप साऱ्या जागा रिकाम्या असूनसुद्धा आरोग्य विभागामध्ये भरती केली जात नाही. अनेक लोकांनी यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले, पण ज्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले त्यांना त्यांच्यावरतीच अनेक प्रकारचे गुन्हे दाखल केले जातात, त्यांचा आवाज दाबला जातो, अशा प्रकारच्या भरत्या केल्या जात नाही, थांबवल्या जातात. दुसरं म्हणजे पेपर फुटी. काही ठिकाणी अनेक प्रकारच्या पेपर फुटले जातात. मग ज्या मुलांनी आपल्या खरोखरच आयुष्याची 4-5 वर्ष घालवून ज्याने अभ्यास केला आणि नंतर जर परीक्षा दिल्यानंतर जर पेपर फुटीसारख्या जर घटना घडत असतील आणि जर ते लोकं जर बेरोजगारसारखं जर फिरत असतील, जर त्यांचा कधी जर एक्झाम झालीच तर त्यांचा नंबर येईपर्यंत त्यांना वाट वेटिंगवर राहावं लागतं. अशा प्रकारच्या ज्या संस्था काम करतात त्यांच्यावर कारवाईसुद्धा होत नाही आणि दिवसेंदिवस तरुण बेरोजगार होत चाललेत. पाचवा मुद्दा आपला असा आहे, ज्या पद्धतीने केंद्र सरकारकडून राज्यातील विरोधी पक्षांवरती ED, CBI, income tax अशा अनेक प्रकारच्या यंत्रणाकडून ज्या पद्धतीनं कारवाई केली जाते, विरोधकांचा आवाज दाबला जातो, त्याविषयीसुद्धा आवाज उठवणं तरुणांनी खूप गरजेचं आहे. जास्तीत जास्त जर सर्वात जास्त जर अन्याय कोणावर झाला असेल महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये तर सर्वात जास्त अन्याय झाला आहे तो म्हणजेच तरुणांवर. कारण तरुण आणि तरुणी हे जास्त करून शिकलेत परंतु त्यांना रोजगार नाही. तर रोजगार नसल्यानं काही लोकांचं अजूनपर्यंत लग्न झालेलं नाही, तर काही लोकांना रोजगार नसल्यामुळे घराचा जो खरोखरच करता व्यक्ती जर घरी असेल तर मग त्यांचं चालणार कसं? जर त्याला रोजगार नसेल, त्याला अन्न वस्त्र निवारा या जर गरजा तो पूर्ण करू शकत नसेल तर आपल्या मुलाबाळांना तो कसं शिक्षण देऊ शकेल, एवढं डोनेशन कसं भरू शकेल, यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. तर मित्रांनो, तुम्ही या election मध्ये आपलं मत बजावून ज्या पद्धतीनं ज्या संस्थांनी ज्या लोकांनी खरोखरच शिक्षण मोफत करणार किंवा ज्या लोकांनी खरोखरच तरुणांना रोजगार देणार अशा लोकांना आपण निवडून देणं गरजेचं आहे आणि त्यांना आपण प्रश्नसुद्धा विचारणं गरजेचं आहे, कारण आपला तो अधिकार आहे प्रश्न विचारण्याचा, कारण आपण मतदान देतोय. मतदानावर बहिष्कार टाकण्यापेक्षा आपण मतदान देऊन योग्य त्या व्यक्तीला निवडून देणं गरजेचं आहे, कारण तो आपला मूलभूत अधिकार आहे. आपल्याला जो संविधानाने दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो तुम्हाला श्रीमंत व्यक्तीला आणि तुम्हाला जो समान अधिकार दिला आहे तर तो आपला बजावणं खूप गरजेचं आहे.
पुढचा मुद्दा म्हणजेच रेल्वे, बुलेट ट्रेनसारख्या योजना, त्याच पद्धतीनं वंदे भारत ट्रेन. जर ग्रामीण भागाचा विचार केला, साधारणपणे मी तुम्हाला कोकणाचं उदाहरण देतो. कोकणात जाण्यासाठी ज्या रेल्वे असतात, जर पॅसेंजर बघितली, पॅसेंजरला 17 ते 18 डबे असतात. त्या पॅसेंजर कॅन्सल करून याने एक्सप्रेस सोडल्या आहेत. एक्सप्रेसमध्ये 3 डबे पुढे असतात आणि पाठीमागे काहीतरी 2, अशा प्रकारे टोटल 5 ते 6 डबे जनरलचे असतात. आणि जास्तीत जास्त लोकं बुकिंगमधून जाण्यापेक्षा जनरल डब्यामधून जातात आणि त्या लोकांना जाण्यासाठी एवढी आपला जीव धोक्यात घालून जावं लागतं आहे. जर कधी तुम्ही ठाण्यामध्ये गेलात तर ठाण्यामध्ये तुम्ही प्लॅटफॉर्मवर पाहिलं असेल, खूप रांगाच्या रांगा लागलेल्या असतात, कारण एक डबा भरण्यासाठी जवळजवळ 2 डब्याची लोकं असतात. कारण का तिथं एक्सप्रेस ट्रेन सोडल्या आहेत, त्यामध्ये बुकिंग सिस्टम चालू केले आणि जो जनरल डबा आहे त्यामध्ये गर्दी जास्त असते. पुढचा मुद्दा म्हणजेच वंदे भारत ट्रेन. वंदे भारत ट्रेनमध्ये ज्या पद्धतीने कोकणात सोडले आणि त्या ट्रेन सोडल्यामुळं काही ट्रेनचं ज्या जाणाऱ्या होत्या त्यांचं टाईम टेबल बदललं आहे आणि ते टाईम टेबल बदलल्यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्या ज्या प्रवाशांची संख्या आहे ती जास्त आहे आणि कोकणातील सर्वात जास्त लोकं मुंबईमध्ये राहतात, पुण्यासारख्या सिटीमध्ये राहतात, कारण त्यांना रोजगार कोकणामध्ये जास्त नसल्याने. तर त्यांना जाण्यासाठी पॅसेंजर आणि सर्वसामान्य व्यक्ती असतात, त्या पॅसेंजरने जाण्यासाठी त्यांना खूप परवडण्यायोग्य असतं. वंदे भारतसारख्या ट्रेनने जाणं खूप परवडत नाही, कारण वंदे भारतला जवळजवळ डबे मी परवा पाहिलं तर 8 ते 9 डबे काहीतरी वंदे भारत ट्रेनला आहेत आणि तेवढ्या डब्यातून कोकणात जर 16-17 डब्याची ट्रेन जर फुल गच्च भरून जात असेल सीझनला, तर वंदे भारतसारखी ट्रेन पुरेसे आहे का कोकणासाठी, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. तर मित्रांनो, अशी खोटी आश्वासनं देऊन फक्त धर्माचं राजकारण करणाऱ्या व्यक्तींना निवडून देण्यापेक्षा ज्या पद्धतीनं लोकांचा विचार, लोकांचं मत, लोकांना रोजगार आणि लोकांना अन्न वस्त्र निवारा या गोष्टी देणार अशा लोकांना निवडून द्या. कारण जोपर्यंत तुम्ही सत्ता बदल करत नाही तोपर्यंत ही लोकं या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारत राहतील आणि अशा लोकांना जर परत परत तुम्ही जर निवडून दिलं तर आपला विकास, तरुणांचा विकास, महाराष्ट्र राज्याचा विकास कधीच होऊ शकत नाही. म्हणूनच नवीन लोकांना निवडून द्या, नवीन लोकांना संधी द्या. जरी ते नवीन असले तरी चालेल, पण त्यांना संधी द्या, तरच जुन्या लोकांना लक्षात राहील की आपल्याला परत परत लोकं निवडून देत नाही, तर नवीन लोकं आलेले आहेत ते आपले जोमाने काम करतील, विकासाची कामं करतील. हेच या व्हिडिओतून माध्यमातून तुम्हाला सांगतो. तर तुम्ही जरी तुमच्या जागेतील, तुमच्या गावातील, तुमच्या क्षेत्रातील, तुमच्या विधानसभा मतदारसंघातील जर नवीन उमेदवार असेल त्या नवीन उमेदवाराला निवडून द्या, कारण जुन्या उमेदवाराला त्याची खंत वाटेल, कारण त्यांनी जे केलेले कामं, त्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही याचा त्यांना कुठेतरी खंत वाटेल. म्हणजे भविष्यात जो निवडून आला आहे तो अशा प्रकारचं कृत्य करणार आहे, विकासावर भर देईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि तुम्ही तुमचं मत काय नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.